नाही सर, ते अदरवाईज सर ते फक्त सिक्युरिटीसाठी आहे. जे बाय चान्स, येस सर, जे लहान व्हेकल्स आहेत त्यांना आपण लेफ्ट साईडमध्ये पार्किंग आहे. टोटल सर पार्किंगचे आपल्याकडे 7 पार्किंग आपण तिकडे करतो सर. इकडे सर एकदा आतमध्ये आला सर, हे SBP road आहे आणि सर सगळी मुवमेंट सर गणपती ऑलमोस्ट आणि त्याच्यानंतर जे टाईम आहे जरा स्लो होऊन जाईल. यावेळी सर आपण जास्त राफे ठेवले आहे, मागच्या वर्षाच्या पेक्षा जास्त राफे ठेवले आहे. 15 राफे आपण निर्माण केला.
ड्रोन त्याला आपण कुठे जाणार कुठली होतं?
सर व्हेकलमध्ये जातात सर, आपण व्हेकलला पार्किंगमध्ये घेतो आणि ते मूर्ती काढून
ते प्रायव्हेट व्हेकल्स आपण
त्यांचे व्हेकल्स आहेत
पोलीस फोर्स तैनात केलेला आहे मरीन ड्राईव्हला एक आहे आणि पूर्ण मुंबईत किती आहे?
इथे गिरगाव चौपाटीमध्ये हे जे विसर्जनाची जी जागा आहे त्या ठिकाणी सर्वसाधारण मला वाटतं हजारच्या आसपास ना, हजारच्या आसपास, 1095च्या आसपास इथे पोलीस आणि कर्मचारी आणि अधिकारी अशी एकत्रित आपण स्ट्रेंथ इथे आहे. हे पोलीस कर्मचारी आहेत, त्यापेक्षा वाढीव देखील जी काही आपली फोर्स असेल ती देखील हजारच्या आसपास इथे या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे आणि ही फोर्स गेल्या वर्षीपेक्षा जवळपास 25-30% आपण वाढवून आपण जे नियोजन आपण केलेलं आहे. इथल्या देखील ज्या पोलीस विभागामार्फत ज्या उपाययोजना करणं आवश्यक आहे त्याच्यामध्ये देखील आपण काही गोष्टींमध्ये आपण वाढ केलेली आहे. पार्किंगची सुविधा असू द्यात, आर्टिफिशियल पॉन्ड असू द्यात किंवा समुद्रकिनारा आहे म्हटल्यानंतर लाईफ गार्ड्स असू द्यात, त्याच्यामध्ये देखील आपण वाढ केलेली आहे. ज्या समुद्राच्या आतमध्ये कोस्टलची जी सिक्युरिटी आहे, म्हणजे बोटी ज्या असतात त्या बोटींची देखील इथे आपण सुविधा आपण उपलब्ध करून ठेवलेली आहे. ती देखील तयारी आपल्या एकंदरीत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे निर्देश दिलेले आहेत त्याची पूर्णपणे अंमलबजावणी गृह विभागामार्फत करण्यात आलेली आहे.
स्पेशल ड्रोन नजर ठेवण्यासाठी कसं बघताय?
हे ड्रोनचा उपयोग तर आपण आता ते जनरल प्रॅक्टिसच झालेली आहे, आपण ते करतोच आहोत. परंतु जसं लालबागला आपण तिथे AIचा वापर करून आपण फेस रेकग्निशन कॅमेराज आपण तिथे ते इन्स्टॉल केले, तर तशाच पद्धतीची सिक्युरिटी लेवल ही आपल्या ठिकाणी देखील म्हणजे ह्या गिरगावच्या ठिकाणी देखील उपलब्ध करून द्यायचा आपला प्रयत्न आहे, तो यशस्वी देखील होईल. ते काही तांत्रिक गोष्टी आहेत, परंतु नक्कीच AIचा म्हणजे ज्यावेळेस माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेतली त्यावेळेस त्यांनी देखील ज्या सूचना केल्या होत्या की अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर हा आपण सिक्युरिटीमध्ये आपण केला पाहिजे आणि तो वापर म्हणजे AIचा वापर हा त्याच अनुषंगाने आपण करतोय.
योगेश.